पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
ग्रामीण भागात विशालदादा पाटील यांचा घरोघरी जाऊन प्रचार, प्रचारात घेतली आघाडी. तालुका मिरज, सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांचा प्रचार ग्रामीण भागात जोर धरू लागला आहे. प्रचारात आघाडी घेत विशालदादांना निवडून आणण्याचा संकल्प करत आहेत. सुभाषनगर येथे बगट परिसर शेतकरी वर्गात संपर्क साधला जात आहे. शकील गोदड यांच्या नेतृत्वाखाली घरोघरी जाऊन चिन्ह पोहोचवण्यात येत आहे. यावेळी प्रचारात अर्जुन कोडलकर, सुलेमान मुजावर यांच्यासोबत स्थानिक महिला मोठ्या संख्येने प्रचारात उपस्थित होत्या. विशालदादा पाटील यांना खासदार म्हणून निवडून आणण्यासाठी EVM मशीनवर कशाप्रकारे मतदान करायचे याची जनजागृती प्रात्यक्षिक दाखवले जात आहे. ग्रामीण भागातील मतदारसंघात विशाल पाटील यांना पसंती दिली जात आहे. Dharmveer News, Vikrant Londhe.